मनोज जरांगे पाटील यांची भूमिका योग्य आहे राजकारण विरहित अशी त्यांची भूमिका आहे मनोज जरांगे हे महाराष्ट्रातील मराठा समाजातील एकमेव नेते आहेत ज्यांना राजकीय त्यांना मतं मागायची नाहीत मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे ही त्यांची प्रामाणिक भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही माझी स्पष्ट भूमिका आहे असं विधान अशोक चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे आणि ज्यांना मदान करा त्यांना फटका मराठवाड्यामध्ये किती बसेल भाजपला फक्त त्यांची भूमिका जरांगी पाटलांची योग्यच आहे त्यांची जी ही मोमेंट आहे ती राजकीय म्हणजे राजकारणविरहित अशा प्रकारची मुवमेंट आहे त्यांचा शोध हेतुकांना मागेच मी माझ्या अनेक ठिकाणी भारताती बोललो की महाराष्ट्रातले मराठा समाजाचे एकच मोठे नेते आहेत की ज्यांना कुठला राजकीय लेबल नाही आहे आणि म्हणूनच त्यांची विश्वास आहे त्यामुळे त्यांनाही कोणाची मतं मागायची बाई त्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हीच त्यांची भूमिका आहे आणि माझं व्यक्तिशः त्या त्यांना समर्थन मी दिलेलंच आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे बाई जाहीर भूमिका आहे अगोदरी होती आज एकच माझी कायम आहे आणि मी जाहीर बोलतोच आहे ना बाबा फडणवीस साहेब असताना सुद्धा फॉर्म भरल्या दिवशी जाहीर बोललेलंच आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं आपण काय काय प्रयत्न पण केले आणि आगामी काळामध्ये हा प्रश्न सुटला पाहिजे या दृष्टीने मी सुद्धा पाठपुरावा करणार आहे बाजूचा जो मत असायला हिंगोली हां तिथं भाजपनं प्रेशर लावून उमेदवार बदलायला भाग पाडला मुख्यमंत्र्यांना आणि आता स्वतः तिथं भाजपच्या एका उमेदवारानं बंडखोरी केलेली असं आहे कुठे प्रेशर कोणी लावलेलं नाही ज्या ज्या पक्षाने आपले उमेदवार त्यांच्या त्यांच्या माहितीप्रमाणे उभे केलेले आहेत त्याप्रमाणे मोदीचा उमेदवारसुद्धा सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या संमतीने सुद्धा केला गेलेला आहे कुठल्या उमेदवार आपली सगळी शेवटी ही महायुती आहे राज्यामध्ये आणि महायुतीचे सर्वच उमेदवार निवडून आले पाहिजे सगळ्यांकडे साधारण फ्रीवरचा रिपोर्ट असतो त्यामुळे निर्णय घेत असताच्या प्रक्रियेमध्ये आपले तिन्ही पक्ष म्हणजे अजित पवार गटाचे अजित पवार किंवा तिथे शिवसेनेचे वतीन सन्मान्य मुख्यमंत्री आणि एकदा मिळून एकमेकांच्या सल्ल्यानेच निर्णय घेतात आणि त्यामुळे फक्त विषय एवढाचं यश मिळालं पाहिजे ना कुठलाही निर्णय घेत असताना समन्वय चांगला आहे त्याच्यामध्ये झुंठानकरांनी अर्ज दाखल केला अनेक ठिकाणी लोक प्रयत्नशील होते आणि घडतं नागात अजून आज भेटोवातूर मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार आहेत शिंदे गटाचे काम होईल मला वाटतं की आज भेट झालं चित्र बरंच स्पष्ट होईल उमेदवारी मागण्यापर्यंत पत्रकार अधिकार असतो मी नकारत नाही परंतु एकदा निर्णय झाल्यानंतर सर्वच कामाला लागतात पण वाटतं आज गिरीश महाजनजी नांदेडची बालकमधी हे लातूरच्याही आहेत त्या कधी आहे त्यांची मी चर्चा झालेली तू लातूरलाही जाणार आहे वाटतं एकदा चर्चा झाल्यानंतर कुठलाही त्याच्यामध्ये रुस्वाट माझा राहणार नाही आणि फक्त एकच ध्येय आहे की शो मारचा जो नारा आहे तो आपल्याला गाठायचा आहे आणि गाठायचा सर्वांना कामच करावं लागेल प्रशंसा कळ मी माझा माझ्या प्रशंसेने कळ दाखव त्यांना त्यांनी फक्त माझ्या माझ्यावर बोलण्यापेक्षा नानांच्याच उत्तराला जर उत्तर प्रश्न की जास्त अधिक सांगायचं बालाजी कल्याणकर हे सक्रिय दिसत नाही आहेत नांदेड उत्तरमध्ये पक्षाच्या कोणत्या नेमकं नाही गेलं पाहिजे असं आहे प्रचारात वगैरे काम करत आहे काही दाखवत आहेत काही दाखवत नाही एवढंच बरं काय तर प्रत्येक जापलं त्यांच्यावर जबाबदारी मोठी आहे असं भाजपची सर्व कार्यकर्ते शिवसेनेचंही काम करत आहे तर ते सुद्धा त्यांनी करतील अशी अपेक्षा आहे ते आहेत असं काही तक्रार नाही कोणाची 这个是不对的。